कुस्त्या केल्या, ही दोन्ही नाडी तोडली. तशीच काल माझ्या अंगावर कुस्ती पडली.
हो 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 हो.
पी I Ghuge साहेबांना विनंती, आपण आत जावा. हो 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 हो.
सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा आईन तारुण्य मस्तीचा खोराक खाऊ साधू संतावनी राहू रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात.
वा, जरा टाळ्या करा, टाळ्या. पैलवानाची व्याख्या सांगितली केचे सरांना.
जेऊरवाडीचे पैलवान गाडीकडे जावा, गाडी निघालेली आहे. असं रंगलेलं मैदान, बहरलेलं मैदान. आमदार Sanjay Mama Shinde यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचा औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान. खरोखर मैदान घ्यावं तर मामांच्या कार्यकर्त्यांनी आणि मैदान बघायला जावं तर करमाळ्याला. आज मामांच्या सर्व कार्यकर्त्यांनी फार मोठं संयोजन नियोजन केलेलं आहे. यशवंत भैया इथं हजर आहे. खचाखच गच्च मैदान भरलेलं आहे. कुस्ती क्षेत्रावर नितांत प्रेम करणारी मंडळी आज हजर आहे. अनादी काळापासून चालत आलेली कुस्ती करावी लागते तेव्हा हे शक्य होत असतं.
मामाच्या वडिलाची गोष्ट सांगत होतो. चरबी आणली आणि शिक्यावर ठेवली. दोघं तिघं पोरं आहे ती हरभऱ्याच्या भाजीत देखत चटणी मिसळली. खा माधवा, खा माधवा, तोंड भाजले म्हणून सर्वीकडे बघायची जेवायची, सर्वीकडे बघायची जेवायची. मावशी ती डॉक्टरची वकिलाची आई होती हो. आता म्हणजे दुसऱ्या दिवशी हिला दाखवतो माझ्या कसं आहे. लवकर कुस्त्या केल्या, ही दोन्ही नाडी तोडली आणि गडबडीने येऊन जिभेला साडी दोन त्या रेडकाच जीभ बांधली. लांब बघत बसली. गरम पाणी केलं, कास धुतली म्हशीची, धार काढा गेली, पानवना रेडकूच आवाज त्याला चुरचूर करायला ना हो. हे लांब बघायला लागलं. म्हैस म्हैस काय रेडकाला पिऊ देणार, थानात रक्त निघायला लागलं. माधवा माझी मसू कुणीतरी उड पाया पडायला लावलं मावशीला, रेडकाच्या पाया पड पडायला लावलं. आणि मी तुळजापूरच्या देवीचा भक्त आहे,
हो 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 हल हलगेवाले मागे सरका.
माझ्या सुद्धा पाया पड. म्हातारीला पाया पडायला लावलं. अंधारात रेडकू नेलं आणि ती जिबीची गाठ हातानं हळूच सोडून घेतली. चल माझ्या मावशीला भ्या दाखवतो काय. रेडको मावशीनं बोट मोडली, ठेवून घेतलं, तूप आणलं, केळं आणली, दूध तापवलं. आणि मावशीला वडला कसं काय
चला चला एक नंबरचे पैलवान आत या. नंबर एक ला लढणारे पैलवान सिकंदर आत या. उमेश मथुरा पैलवानजी आत या ताबडतोब. आणि पंच निर्णय घेताय माऊली आणि पृथ्वीराज. इकडं हर्षल विरुद्ध बाला रफिक अशी कुस्ती चालू आहे.
काय निर्णय घेतलाय मारुती पैलवान गुन्हावर? हा ठीक आहे.
आणि पंच निर्णय घेतायत. पाच मिनिटं टायमिंग आर पार कुस्ती करण्यासाठी. चला पैलवान कुस्ती करा. माऊली आजारी आहे, माऊलीची तब्येत बरोबर नाही, तरी माऊली आज या कुस्तीसाठी आल्या. जरा टाळ्या करा माऊलीसाठी सर्वांनी.
दिला शब्द पाळणारा पैलवान आहे.
बरोबर.
आपण शब्द दिलाय, आपण गेलंच पाहिजे आणि कुस्ती बरोबर
आणि कुस्ती बरोबर सोडवली. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय. रोजचा प्रवास आहे. माझ्या समोर या आठ दहा दिवसात सहावी सातवी कुस्ती आहे माऊलीची. माझ्या समोर प्रवास आहे. हॉटेलात जावं लागतं, मैदान उशिरा संपल्यावर तब्येत बिघडाय काय लागतं तवा. येणार नव्हता, आजारी आहे, नको म्हणत होता, पण चंद्राज बापूच्या उमेश काकांच्या शब्दाला मान दिला आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, मामांनी मैदान घेतलं म्हणून माऊली इथं आला. कुस्ती कडाला गेलेली आहे. सिकंदर शेख, चला आत या लवकर सिकंदर पैलवान.
लागल एखाद्याला. सीझन सुरू झालाय फुल.
उमेश मथुरा आत या. नऊ तारखेला काय झालं होतं सांगा अकलूजला. चला पैलवान लवकर.
माझ्या अंगावर बालारुपी बालारुपी त्याला जोडीदार पडली. आजूबाजूच्या लोकांना सगळ्या एवढी लोक होती, मोडला म्हणले अपाचा पाय.
चला कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. खरं नियोजन नियोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. मामांचा वाढदिवस आणि मामांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान विठ्ठलरावजी शिंदे भाऊंनी दिलेली प्रेरणा.
थोडं पलीकडे सर, थोडं म्हणजे हलायची गरज नाही.
चंद्रा निमगिरे आणि नाना दोघांनी तिकडे जावा, विचार करा काय करायचे ते करा. आम्हाला जाऊ दे की दहा अकरा वाजले आता.
नंबर एक चे पैलवान आत या ताबडतोब. चला लवकर आत या. राजकारणापेक्षा समाज कार्याला महत्व देणारा शिंदे घराणं. एकोणीसशे पंच्याण्णव ला बबनदादा शिंदे आमदार झाले. नवीन चार आमदार निवडून गेले होते आपल्या भागातून. आमदार बबनदादा शिंदे, दिगामामा असतील, हर्षवर्धन पाटील असतील, दिलीप सोपल असतील, प्रत्येकाला मंत्रीपद देण्याचा निर्णय झाला होता. पण आमदार बबनदादांनी सांगितलं, मला लाल दिव्याची गाडी नको, माझ्या माढा तालुक्याला पाणी द्या. आणि माढा सिंचन.
तुमचं व्हायला लागली काशी आणि तुम्ही संध्याकाळी जावा घरापाशी.
चला पैलवान,
अरे पंचेकडे
शबास.
आव एक नंबरचं पैलवान बोलवा.
आता आणि उमेश मतोरा आ गया, आ गया, आ गया. Welcome, welcome Umesh Mathura. आणि सिकंदरी आला.
कुस्ती नाही होत.
दोन्ही पैलवान आखाड्यात येत आहे. उमेश मतोरा.
तशीच काल माझ्या अंगावर कुस्ती पडली.
हो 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 हो.
एपी I Ghuge साहेबांना विनंती, आपण आत जावा. हो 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 हो.
मित्रांनो, आत्ताची कुस्ती समान अंतरामध्ये सोडवली गेलेली आहे. दोन्ही पैलवान एकापेक्षा एक चांगले होते, त्यामुळे कुस्ती काय झालेली नाही आहे, त्यामुळे समान अंतरामध्ये सोडवली गेलेली आहे. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.